फायनली मंडळी आपण कुडामध्ये येऊन पोहोचलो आणि गाड्यांची धावपळ चालू असा सगळी, तर आवाज नीट येणार नाही. तर मी तुमका पहिली गोष्ट तर लोकेशन सांगते कैसर असा. आपल्या कुडामध्ये जिजामाता चौकच्या करेक्ट शेजारी, शिवसेना शाखेच्या करेक्ट समोर. सो आतमध्ये जाऊया आणि काय काय असं तर बघूया. एवढ्यातच तुमका कळत असताना सगळा भरलेलाच असा. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर मंडळी आपल्या घरात फायनली कलर काढून झालेलो असा, तुमका बाहेर ना दाखवते. हे बघा असो होम टूर देते लवकरच, कमेंट येता होम टूरसाठी. खालच्या घराची होम टूर देऊक नाही होते. सो हे बघा असं असा खाली काव काढूची आहे फक्त, बाकी झालेला असा. कसं वाटता कमेंट करून नक्की सांगा. वाटता ना भारी. सो आत्ता जस्ट मगाशीच काम कंप्लीट झालेला असा आणि बराच सामान वगैरे असा तर उचलूचा पण असा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आता डेकोरेशनच्या तयारीला हवाय, म्हणजे पडदे वगैरे लावचा आणि अजून काय काय. तर आपल्या कुडामध्ये दरवर्षी वामन शंकर पाटणकर यांचे मस्त पडद्याचं दुकान लागतं आणि मस्त मस्त पडदे असतात, अजून काय काय डेकोरेशनचं सामान सुद्धा असतं. आणि आपल्या कुडामध्ये लागलेलं असा, मी आज गेलेलं आहे, माझं लक्ष पण पडलं तिकडे. सो आणि आणि मी तिकडे जाता चाललो, बघूया काय काय नवीन इल्लेलं असं. दरवर्षी काय काय नवीन असतं मस्त मस्त, तर आपण बघूया. म्हणजे तुमका सुद्धा घ्यायचं असलं, तुम्ही इकडनं जवळ असला सिंधुदुर्गमध्ये तर तुमका पण घेऊक मिळत. तर तिकडे जाता बाहेर पडतंय जाऊ. पावसामुळे थोडंसं ब्रेक घेतलेलं आहे. खरं तर काल पाऊस नाही होतो, पण आज पाऊस मगाशी स्टार्ट झालो आणि तो आता पडता कंटिन्यू. हे बघा. सो काय नाही, पाऊस काय पडतच राहतलो. आपण जाऊया कुडाक आणि बघूया काय काय. आता मी पण एक्सायटेड असे, मस्त काय काय त्यांच्याकडे इल्लेलं असतंच, तर जाऊया चला. फायनली मंडळी आपण कुडामध्ये येऊन पोहोचलो आणि गाड्यांची धावपळ चालू असा सगळी, तर आवाज नीट येणार नाही. तर मी तुमका पहिली गोष्ट तर लोकेशन सांगते कैसर असा. आपल्या कुडामध्ये जिजामाता चौकच्या करेक्ट शेजारी, शिवसेना शाखेच्या करेक्ट समोर. सो आतमध्ये जाऊया आणि काय काय असं तर बघूया. एवढ्यातच तुमका कळत असताना सगळा भरलेलाच असा.
नाही येतील हे उद्या. नमस्कार.
या साईडला असत ओनर श्री कौस्तुभ पाटणकर आणि यांच्यासोबतच आता बघूया काय काय असा.
पहिले म्हणजे आपल्याकडे सर्वात हे आता अट्रॅक्टिव्ह असं एक बॅकड्रॉप आहे, सर्कलमध्ये आहे. ते यावर्षी थोडंसं वेगळ्या पद्धतीमध्ये आपण दाखवलेलं आहे. असे यामध्ये भरपूर प्रकार आहेत. आता हे एक आहे, हे दुसरं बनवलं आहे आणि हे तुम्हाला अगदी तीन फूट, चार फूट, पाच फूटच्या रिंगमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर हे आपल्याला हे जे आहेत हे चार फूटचे पट्टे आहेत, हे सगळ्यात स्वस्त दरात तुम्हाला आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये व्हरायटी भरपूर आहे. त्यानंतर हे एक आहे, सध्या भरपूर चालतं आहे, त्याला मल्टी दोरी कर्टन म्हणतात. त्याच्यानंतर हे हे तर तुम्हाला सर्वांकडे भेटणार, पण आमच्याकडे सगळ्यात जास्त स्वस्त भेटणार.
त्यानंतर पुढे आता हे हे पण एक नवीन हे आहे, हा एक आम्ही बनवला आहे आणि हे स्वतः आम्ही पूर्ण हे डिझाईन आम्ही स्वतः बनवतो. ही रिंग आम्ही स्वतः बनवून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यावरचं जे काम जे आहे ते पण आम्ही स्वतः बनवतो. हे तुम्हाला पाहिजे तसा कलरमध्ये, पाहिजे त्या कॉम्बिनेशनमध्ये, पाहिजे त्या आतमध्ये वेगळी डिझाईन पाहिजे त्या तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचं बनवून देऊ शकतो आम्ही.
म्हणजे रिक्वायरमेंटनुसार बनवून देता.
हो, हे स्वतः हे मी बनवलेलं आहे. हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हे सगळ्यात स्वस्त दरात आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यानंतर ह्या वर्षी काहीतरी वेगळं म्हणून हे असे रिंग असे बनवलेले आहेत. लोक वेगवेगळ्या लटकन टाईप असे वेगवेगळ्या पद्धतीत तुम्ही कुठे पण वापरू शकतात.
म्हणजे थोडक्यात म्हणजे लटकन टाईप. आणि बाकी हे बघा, हे आर्टिफिशियल फ्लॉवर्स.
त्यानंतर या याला चंद्रकोर म्हणतात. हे आता पाच बाय चारचे साईजचे आहेत. हे आम्ही रेडी सेट बनवलेले आहेत. म्हणजे कसं तुम्ही डायरेक्ट घरी गेलात की डायरेक्ट गणपती बसवला की तुमचं काम झालं. आजच्या वेळात, आजच्या जमान्यात कोणाला वेळ डेकोरेशनसाठी खूप कमी आहे, म्हणून हे असे असे सेट जे बनवलेले आहेत जे तुम्हाला लवकरात लवकर गणपती ठेवला की पाच मिनिटात हे तुम्ही तिकडे सेट रेडी होऊ शकतो. त्यानंतर हे एक सेट आहे, हे जरा वेगळ्या शेपमध्ये आहे आणि युनिक मॉडेल आहे. ह्याच्यात पण तुम्हाला पाहिजे ते फ्लावर्सचे कलर चेंज करून भेटू शकतात. आतलं कलरचं बॅकड्रॉपचं पण कलर चेंज करू चेंज करून भेटू शकतात. वेगळ्या साईजमध्ये पण अवेलेबल आहेत आपल्याकडे. त्यानंतर हे आता हे जे फ्लावर्स आहेत ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे ते कलर्स अवेलेबल आहेत आणि अगदी स्वस्त दरात तुम्हाला भेटणार. त्याच्यानंतर हे पार्टी पॅनल आहेत, हे फ्लावर पॅनल म्हणतात ह्याला. हे जवळपास चार फुटाचे पन्ना आहे आणि हे तुम्हाला पाहिजे ते ताग्यामध्ये अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहे आणि आपल्याकडे ह्याची रेंज पण भरपूर आहे ताग्याची व्हरायटीमध्ये. त्यानंतर ह्याला एक आईस वेल्वेट म्हणतात. हे आईस वेल्वेट हल्ली लेटेस्ट आलेलं आहे ह्या वर्षी. हे मटेरियल इम्पोर्टेड आहे. हे तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे.
आणि यांच्याकडे कलर पण म्हणजे अवेलेबल असतात, म्हणजे बरेच कलर असतात. असं नाही की येऊन पर्टिक्युलरच तुमच्या याच्यासाठी असत, वेगवेगळे कलर चॉईस असत. आणि हा नवीन असा एकदम.
नंतर हे एक आहे चणामेड, ह्याच्यात दोन कलर आहेत, हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर वरचं आपलं झुंबर आहे, हे दहा बाय दहा, पाच बाय पाच किंवा तुम्हाला हवं त्या साईजमध्ये तुम्हाला अवेलेबल करून भेटू शकतं. हे आम्ही सर्व तुम्हाला शिवून देणार वेळेत. त्यानंतर हा एक सेट आहे, हा फुल रेडी सेट आहे. हे जे पूर्ण बाहेरचा आहे, एकदम बेबी पिंक कलर आहे, हा एकदम रिच रिच असा सेट आहे. त्यानंतर आतमध्ये चंद्रकोर आहे, त्याच्यावरती गणपती बसू शकतो.
हे आणि एक सेट आहे, हा फर मध्ये वेगळ्या टाईपचा आहे, एकदम डिसेंट सेट आहे. हे पण तुम्हाला स्टँड सकट अवेलेबल होणार,
हे स्टँड सोबत प्रोव्हाइड करताय काय?
स्टँड सोबत तुम्हाला भेटणार. आता हे फ्लावरचे पाईप म्हणतात त्याला, पाईप फ्लावर. हे तुम्हाला पाहिजे त्या साईज मध्ये आपल्या रनिंग फूटमध्ये भेटू शकतात. हे आपल्याकडे एकदम स्वस्त दरात तुम्हाला अवेलेबल आहेत.
आणि महत्वाचं म्हणजे याचा शेप चेंज करू शकतो हो तसं.
हवा तसा शेप चेंज करू शकतो, म्हणजे एखाद्याला सर्कल पाहिजे सर्कल करू शकतो, स्क्वेअर पाहिजे स्क्वेअर करू शकतो. त्यामुळे ह्याला फोल्डिंगचा काही इश्यू नाही आहे. त्यानंतर आपल्याकडे झालर भरपूर प्रकारचे अवेलेबल आहेत आणि एकदम कमी रेट पासून हाय रेंज पर्यंत आहे. त्याच्यामध्ये परत हे वेगवेगळे कलर्स आहेत. त्यानंतर आता हे पडदे आहेत, पाच बाय हे पाच बाय पाचचे आहेत, सहा बाय सातशे आहेत, चार बाय सहाचे आहेत. असे सगळे विविध प्रकारचे पडदे अवेलेबल आहेत.
डिफरंट कलर रेंज बघू शकताय.
तर हे फ्रंट जा गेट म्हणतात तर ते गेटचे प्रकार आहेत, भरपूर प्रकार आहेत. अग- अगदी तुम्हाला वेगवेगळ्या साईज मध्ये पण अवेलेबल करून भेटतील. आणि आमच्याकडे काही युनिक डिझाईन आहेत ते तुम्हाला कुठेच भेटू शकत नाही, ते आम्हीच फक्त बनवतो. हे बघा, हे बघा, हे पण एकदम डिसेंट आहे. त्यामध्ये कलर आहेत. हे अगदी गणपतीच्या बसल्यानंतर ते दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीपर्यंत आमच्याकडनं हे गेट अगदी दोनशे तीनशे पीस जातात गणपती बसल्यानंतर. गणपतीच्या अगोदर जातात ते पण वेगळे. तर आपल्याकडे हे ग्रास आहे, हे अगदी सगळ्याच जिल्ह्यात स्वस्त दरात तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल आहे आणि पाहिजे तेवढं अवेलेबल आहे. तुम्ही या आणि खरेदी करा. अशा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या शेले आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये आपण बनवून देऊ. आता हा जसा येलो कलर आहे तसं तुम्हाला blue colour, red colour, wine colour पाहिजे त्या कलरमध्ये तुम्हाला बनवून देऊ शकतो आम्ही. हे वेल्वेटवर टिकले आहेत, वेल्वेट एम्बॉसवर टिकली परत आहे. त्याच्यावर हे वेल्वेटवर फॉईल वर्क आहे. हे बुट्टी, हे काजू कतली त्याच्या वेल्वेटवर आहे वर्कवर. असे तुम्हाला सगळे व्हरायटी आणि त्याच्यामध्ये परत प्रकार कलरमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे हे नेटचं कापड आहे, ह्याला गॅलेक्झी म्हणतात, गॅलेक्झी कापड. हे शक्यता कोणाकडे अवेलेबल नसतं. ह्याच्यामध्ये तुम्हाला सात आठ कलर आहेत. ह्याचं डेकोरेशन करण्यासाठी ह्याचा खूप यूज केला जातो आणि अगदी हे स्वस्त आहे डेकोरेशनसाठी, त्यामुळे खर्च पण कमी येतो, डेकोरेशन दिसायला पण एकदम डिसेंट दिसतं.
मंडळी बघितलात काय काय मिळतात, थोडक्यात दाखवलो, फक्त तुमका दाखवचो हेतू होतो की काय मिळता आणि काय नाही. सो आता आपण निघाया, बरोच टाइम झालेलो. इकडे गेल्यानंतर गप्पा गोष्टी मारीत बसलो आणि त्याच्यानंतर इकडे गेलो. किती वाजले?
पावणे आठ
घड्या नाही मरे पेटणार, चार्जिंग उतारली का ना?
पावणे आठ झाले.
बटन दाबा जरा.
पावणे आठ झाले मंडई. सो चला निघाया आपण. काळोख किती झालो बघा,
गाडी आतमध्ये रवले.
गाडी आतमध्ये. मंडई डायरेक्ट स्टॉप आम्ही येऊन वायफाय हॉटेलमध्ये थांबलो. बरेच दिवस काही येऊक नाही होतो, खूप दिवसानंतर आज आम्ही इकडे येलो. आणि बघूया आता काय काय घेतो होता. लाईट असा जी की आम्ही रेकॉर्डिंगसाठी घेतलेलो, पण ती आता नीट ऑपरेट करूक जमणार नाही की चलणार नाही तर कळणार नाही, पण चलतली.
चार्जिंग लावची आहे.
परत एकदा काढून लाव. आणि तो श्रावण असा, माझो पण श्रावण. लाव बघे चलता का एकदा.
चार्जिंग संपली.
हे ऑन ऑफ या बटन आहे सर,
नाही रे,
बटन हलणार नाही मग.
मी बघितलंय करून.
लाईटला काहीतरी झालं आपल्या. चायनीज भेल नंतर आता डायरेक्ट व्हेज चायनीज भेल घेतलो आणि मशरूमची ग्रेव्ही आहे व्हेज. या मंडे खाऊ या करा. हा ना, कसं वाटतं?
अजून खाऊक नाही.
मस्त मस्त.
एक नंबर.
जेवण वगैरे झालेलं असं मंडे आम्ही आता हॉटेलमधनं निघालो. आणि हे बघा आना आना
चल जाऊया जाऊया.
आना बिझी असा. आना बाय बाय कर. आईसाठी आणि घेतले पार्सल.
जाऊया जाऊया दोघं.
जाऊचे
चल निघाया.
चला घराक जाऊन निघाया, उगाच वेळ होतलो, वेळ नको काढूया.
तू आणि मी जाऊया सांगले ना.
सो आता घर चांगले उशीर जातलो तर घरातले म्हणाले येत ना काहीतरी खाऊक घेऊन ये.
फिक्स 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 fix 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 सांगू तर तुका काय ना.
सो त्यांच्यासाठी म्हणाले पार्सल घेतले छोटासा.
जाऊया.
निघाया आता, वेळ नको काढूया. चला पूर्ण काळोख पडलेलो असा, पाऊस येऊच्या अगोदर घर गाठीया.
रात बारा
चल
आणि काय चल.
A few moments later.
पोहोचले मंडळी घराकडे.